कारंजा भाजपाच्या पक्षांतर्गत नियुक्त्या जाहीर. तालुका अध्यक्षपदी अमोल ठाकरे व संजय लाहे, तर शहर अध्यक्षपदी सौ प्राजक्ता माहितकर यांची नियुक्ती. महाराष्ट्र राज्यात गेल्या 6 महिन्यांपासून सुरू असलेल्या संघटन पर्वात महाराष्ट्रामध्ये या पक्षाचे सुमारे 1.5 कोटी नवीन प्राथमिक सदस्य नोंदवत भारतीय जनता पक्षाने जगातील सर्वात जास्त सदस्य असलेला पक्ष बनवण्याचा मान पटकावलाय व कारंजा मानोरा मतदारसंघात 45,000 प्राथमिक सदस्य नोंदणी पदाधिकारी व भाजपा कार्यकर्ते यांनी केली आहे. त्यानंतरच्या टप्प्यात सक्रिय सदस्य नोंदणी, बूथ प्रमुख व शक्ती केंद्र प्रमुख बनवून बूथ गठीत करण्याची प्रक्रिया राबवण्यात येऊन तदनंतर वाशिम जिल्ह्याअंतर्गत कारंजा तालुक्यात तालुका अध्यक्ष तसेच शहर अध्यक्ष यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. मतदारसंघाच्या विद्यमान आमदार श्रीमती सईताई डहाके यांच्या अध्यक्षतेखाली कारंजा तालुका अध्यक्षपदी अमोल ठाकरे व संजय लाहे यांची, तर शहर अध्यक्षपदी सौ प्राजक्ता माहितकर यांची निवड सर्वानुमते दिनांक 20 एप्रिल रोजी भाजपा कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत करण्यात आली आहे. या प्रसंगी प्रामुख्याने कारंजा मानोराच्या आमदार श्रीमती सईताई डहाके, पक्षातर्फे पाठवण्यात आलेले पक्ष निरीक्षक गोपाल पाटील राऊत, राहुल तुपसांडे, शिवशंकर भोयर, माजी तालुका अध्यक्ष राजीव काळे, निरंजन करडे, युवा नेते कौस्तुभ डहाके, गजानन खोडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा नियुक्तीपत्रासह पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी पक्षाने टाकलेला विश्वास सार्थ ठरवून भाजपा पक्ष मतदारसंघामध्ये तळागाळात पोहोचवून सामान्य नागरिकांना न्याय देण्याकरिता कटिबद्ध राहू असे मत व्यक्त केले. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी देखील नवीन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.